असं आहे की आग्राचे बैठक झाले त्या बैठकीमध्ये आमच्या काही सरकारने असं सुचवलं की राहुल गांधींनी दक्षिणेमध्ये पदयात्रा केली आणि उत्तरेच्या काही भागामध्ये पदयात्रा करू असं त्यांनी जाहीर केलं पण ते होऊ शकत नाही त्याची होत त्यांनी करावी अशी सूचना आमच्या काही सरकारने केली आणि तारीखवरून नक्की माहीत नाही अठरा एकोणीसपासून त्यांनी उत्तरेकडच्या एक राज्यात ही पदयात्रा सुरू करावी अशी सूचना आमच्या सगळ्यांच्या सगळ्यांच्याकडून आहे आणि बहुतेक ती सुरुवात करतात एकतर एक राम मंदिर बावीस तारीख उद्धव ठाकरे को अभी तक निमंत्रण नहीं मिला है हालांकि उस वक्त जब ढांचा गिराया था उस वक्त बाला साहब ने बोला था कि मैंने ये सीजन लॉन्ड्री मस्जिद जब गिराई गई थी तो एक ही पोलिटिकल लीडर देश में क्या हमने किया ऐसी बात करके सामने आई थी बाकी किसी ने कही नहीं तो। थी और इसलिए जो कुछ उसी है इसमें शिवसेना काही रोल या नाही ईश्वर रस्ते करण्याची आवश्यकता नाही शिवसेनेचा रोल राम मंदिरासाठी सुरुवातीपासून जर सर्व पक्षांनी पाठिंबा दिला असता तर आज एका पक्षाला फायदा झाला नसता असं विश्व हिंदू परिषद महामंत्र्यांनी सांगितलं आणि मंदिरासाठी पाचशे वर्षाचा वेळ लागणे ही शर्मेची बाब आहे त्यांना का अन्न काय म्हणायचं मंदिर झालं आम्हाला आनंद येतात आणि मंदिर होण्याच्यासाठी योगदान आहे काय नेमकं चॅलेंज विजय काही स्वीकारलं नाही माझ्याशी ते बोलून गेले तर अजित पवार पुण्याचे पालकमंत्री झाल्याच्या नंतर त्यांनी जे पालकमंत्री होते चंद्रकांत पाटील यांची यांनी जे निधी प्रस्ताव दिला होता त्याला स्थगिती दिली आणि त्यांनी आता तक्रार केलेली जिल्हाधिकाऱ्यांकडे की आता जे पालकमंत्री अजित पवार हे आम्हाला निधी देत त्यांची तक्रार केली आणि आठशे कोटी रुपये जे राष्ट्रवादी हे काय अशी काही तक्रार त्यांनी काय केली नाही कमी तिच्या मी एक सभासद आहे त्याची मिटिंग झालेली नाही मिटिंग होईल त्यावेळेस हे सगळे विषय होत येतील

पण मी हे अजिबात ऐकलेलं नाही असं आहे की हे तीन राज्याच्या निवडणुकीचा निकाल हा अपेक्षा सरकार नाही ही दोष मान्य करावं लागेल पण याचा अर्थ उद्याच्या निवडणुकीला आम्हाला सगळ्यांना अडचणी आहेत अशी स्थिती नाही आम्ही एका विचाराने जर काम केलं तर त्याच्यात लोक पर्याय म्हणून स्वीकारतील असा विश्वास आहे आज खऱ्या अर्थानं काय निरोधन आहे आज हे आम्ही इंडियामध्ये जे एकत्र आहोत आम्ही एकत्र निरोधकेला सामोरं राहणं याची आवश्यकता आहे आणि आमची जी खबरदारी घेण्याची मिळती आहे तयारी आहे कामाला लोकसभा निवडणुकीच्या दोन हजार एकवीस मध्ये पाठिंबा दिलेला होता आता या ठिकाणी काँग्रेस देखील दावा करताय आणि ठाकरेगड देखील दावा करता यावेळी असा या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ज्याचा अध्यक्ष नाही त्याच्या काँग्रेस पक्ष

माहिती नाही आघाडीची जी बैठक झाली ते माझ्या शेजारी खरगे होते खरगेच्या अध्यक्षखालीची बैठक झाली आणि खरगेला मी सतत सुचवलं आहे की प्रकाश आंबेडकर यांच्याशी संपर्क साधावा आणि त्यांच्या सहनिवडणुकीला सामोरं जाता येईल तर तो प्रयत्न अध्यक्ष करावा ते त्यांनी त्याच्यानंतर तो झाली का नाही हे मला माहिती नाही पण आम्हाला सगळ्यांची इच्छा आहे की सह एकत्र जावं भेटीचं निमंत्रण दिल्याची माहिती समोर आलेली आहे आणि जाता जाता त्यांनी असं सांगितलं की त्या रस्त्याने मी जातोय तर पाच मिनट माझ्याकडे चहा घेऊन जा तरी काही आहेत बच्चूकडू महायुतीमध्ये नाराज आहेत आता तुम्ही त्यांच्याकडे चारसाठी जाताय अशा वेळेस बच्चूकडू महाविकास आघाडीत येतील किंवा त्यांना आणण्याचा काही प्रयत्न होणार आहे कसं आहे की मी त्यांच्याकडे जातो त्याच्यामध्ये काही राजकीय हेतू नाही एका विधानसभेच्या सदस्यांनी चहाला या म्हणून सांगितलं त्याची एवढी चर्चा करायचं काही कारण नाही तर आपण घ्यायला तयार आहे का था? कसं होणार तुमच्याकडे माहिती आहे तसं असं <laughs> माया माया की मायावतींचा महत्त्वाचा रोल हा उत्तर प्रदेशमध्ये उत्तर प्रदेशमध्ये आमचे महत्वाचे सरकारी हे समाजवादी पार्टी आमची जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये समाजवादी पार्टीचा या संबंधीचा वेगळा दृष्टिकोन आहे समाजवादी पार्टीला दुखून आम्ही कुठला निर्णय घेण्याच्या विचारात नाही अजित नाही ठीक आहे असं त्यांना तसं आम्हा लोकांना अनेक इंडिया आणि चेहरा याची काय आवश्यकता असेल तर असं नाही एक उदाहरण सांगतो एकोणीसशे सत्याहत्तरची निवडणूक झाली निवडणूक झाल्याच्या आधी कुणी प्रधानमंत्र्यांच्यासाठी नाव दिलं नव्हतं निवडणूक झाल्यावर ज्यांचा पक्ष स्थापन झाला आणि त्यानंतर मोलाजीबाई देसाई यांची निवड झाली मोलाजीबाई देसाईंचा चेहरा दाखवून सत्याहत्तरची निवडणूक आम्ही केली नव्हती शिंदे आघाडी पंतप्रधान खडके आहेत त्यांना दोन जणांनी विरोध केलेला आहे ममता बॅनर्जी आणि नितीश कुमार तर अशा स्थितीत काय पाहतो तुम्ही त्याची त्यांना विरोध केला असं त्यांनी मी ऐकलं नाही मी त्या मिटिंगला हजर होतो त्यांचं म्हणणं होतं की पंतप्रधान पंतप्रधानपदाचा उमेदवार आत्ताच जाहीर करण्याचं अजिबात त्याची बातमी खरी नाही अशा काँग्रेस पक्षाची बैठक आहे आणि त्याचं काय होणार आहे मी का सांगत मी काय काँग्रेस पक्षात नाही आहे पण काँग्रेस पक्षाची बैठक आहे त्या बैठकीमध्ये आमचा अंदाज असा आहे की इंडियाची जी आम्ही चीन तयार करतो आहे त्याला पोषक सोयीचं असे विचार त्या ठिकाणी मांडले जाते भाजप <laughs> राजमंद्राच्या नावावर राजकारण करत आहे असं जयंत पाटील सुद्धा म्हणाले आज सकाळी आणि अहमद गांधी सुद्धा म्हणतात भाजप जे आहे ते मंदिराच्या नावावर राजकारण करत आहे वंचित बहुजन आघाडीची काल बैठक होती त्यांची महाराष्ट्राची त्यांनी महाविकास आघाडीकडे बारा जागा मागितल्या लोकसभा आणि पंधरा दिवसात महाविकास आघाडीला आम्हाला उत्तर द्यावं असं पण काल प्रदेशाध्यक्षांनी सांगितलं माझा नाही आमच्या कामावर काहीतरी माहिती आली नाही लोक लोकसभेच्या सूत्राची आम्ही चर्चाच केली तर ना तर याच्यानंतर करणार साधारणतः आमच्या डोक्यात असं आहे की फायदा आमचं एक सेशन होईल येत्या पंधरा दिवसात तीन अठोरात もうそんな感じであるだけ。この場所は、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、いたちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たいは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私は、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、 एक वाक्यता कशी करता येईल ती कुठं मजले असले तर त्यातून महाराष्ट्र कसा करता येईल या प्रत्येक तत्ता मी बावीस तारखेला राम मंदिराचं उद्घाटन होत आहे महाराष्ट्रातल्या अनेक नेत्यांना मंदिराच्या उद्घाटनाचं निमंत्रण आलेलं आहे तुम्हाला निमंत्रण आलेलं आहे का आले असेल तर तुम्ही जाणार नाही असं मला काही निवडण्ण नाही की मंदिरच्या ह्याच्यात फारसा जात नाही हे सगळे देवधर्म पूजा अशा त्या सगळ्यापासून मी जरा वाजवलं जातो माझी श्रद्धाची स्थानं आहेत एक दोन ठिकाणी तिथं जातो पण त्याचं जाहीर किंवा जाहिरात कधी असतो हा असं आहे की हे प्रश्न हे प्रश्न व्यक्तिगत आहेत व्यक्तिगत कुठं श्रद्धा असते नसते त्यानुसार आम्ही करतो त्यासाठी कुणी निमंत्रण द्यायची किंवा आणखी तुलाची वाढ वाढायची काही गरज नाही किती जागा आहे राष्ट्रवादी आमची बैठक अद्याप झाली नाही आम्ही पहिल्यांदा आम्ही एक काँग्रेस आणि उद्धव ठाकरे ती तिघे एकत्र आमचे लोक बसतील आणि त्याच्यातून ती प्रोसेस सुरू होईल ड्राफ्ट दो गुटों में बंटने के बाद उसको फुल स्ट्रेंथ में लाने के लिए आपको कितना समय लगेगा और उसकी क्या स्ट्रेटेजी स्ट्रेटेजी है क्या सभी को बता तो कोई सेफ्टी नहीं करके हम कुछ तैयारी कर रहे ये सबसे सामने बता हूँ यहाँ ये फायदे <coughs> <coughs> की बात है सर सद्या जे राम मंदिर है वो अपना संपूर्ण माध्यमांधे कि विरोधक आम्ही या दृष्टीने पाहतोय की सत्ताधारी पक्षाच्या समोर लोकांचा पाठिंबा मिळवण्याच्यासाठी ठोस असा कार्यक्रम नाही आणि त्यामुळं राम मंदिर जेवढं एकच निमित्त घेऊन जनतेमध्ये ते वेगळं मत तयार करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे પેક્ષા દુસ સાધી ગોષ્ટી એકસો છહેતાળીસ ખાસદાર અન તેમ ચૂક હતી સદનામ કઈ બાુસરે તે ઘુસરે તે ઘુસરે त्यांनी गॅस आणला तो गॅस सोडला आणि काही लोक बाहेर तेच करत होते त्यानंतर सदन झाल्यावर हे लोक कोण होते त्याच्यामागं काय शक्ती आहे याची माहिती सरकारने द्यावी एवढी मागणी ऑपोजिशनने केली आणि त्यासाठी अग्र धरला त्याचा परिणाम एकशे सेहेचाळीस लोकांना बाहेर काढला सभागृहामध्ये सहज चालू असताना बाहेरचे लोक येतात घुसतात आणि त्या ठिकाणी गॅस सोडतात त्याची माहिती द्यायला नको हा असा काही प्रश्न असतो त्यामुळे साध्या प्रश्नाची माहिती द्या ही विनंती केल्याच्या नंतर आम्ही माहिती तर देणार नाही सदनामध्ये येणार नाही काय बोलायचं असेल तर बाहेर बोलू आणि तुम्ही आजही करत असाल तर बाहेर जा याचा अर्थ संसद कशा पद्धतीनं सत्ताधारी पक्ष चालू इच्छित याचा उत्कृष्ट नमूद आहे केली अर्ध्या तासाच्या तीन वेळ मंजूर केली याच्यावर चर्चासुद्धा नाही आणि ज्याच्यात काही गंभीर गोष्टी आहेत

त्यांच्या विचाराशी समज असलेल्या ज्या शक्ती आहेत संघटना आहेत त्यांना नावमेद करायचं त्यांना त्यांच्या ॲक्टिव्हिटीपासून थांबवण्याचा प्रयत्न करायचा याशिवाय दुसरं काही नाही या सर्व एजन्सी या हातात सत्ताधारी पक्षाचे त्यांचं उद्याचं राजकारण करण्याच्यासाठी एक सोयीचा इन्स्ट्रुमेंट म्हणून आज वापरले जाते आज ते हे करू शकतात उद्या निवडणुका झाल्याच्या नंतर देशात बदल होईल अशी आम्हाला खात्री आहे आणि त्यावेळेला अशा यंत्रणाचा वापर कसा केला जातो हे लक्षात ठेवून त्याच्यात काही दुरुस्त्या हे करण्याचा विचार आम्हाला करावा लागेल का जो चुनाव चिन्ह घडी दो बटी तो चुनाव चिन्ह ये मामला इलेक्शन कमीशन के सामने है इसका फाइनल डिस्कशन हुआ है फाइनल डिस्कशन करने के बाद इलेक्शन कमीशन ने इस पर हम फाइनल डिसीजन अनाउंस करेंगे ऐसी बात हम लोगों को कही है हम राह देखेंगे आमचा प्रयत्न त्याच्यातून सामाजिक ऐक्य कसले आहे समाजामध्ये कसुता राहणार नाही याच्याकडे अधिक लक्ष द्यायची गरज आहे जी काही मागणी केलेली आहे आरक्षणाची किंवा सवलतीची ठीक आहे त्याच्यात जे योग्य असेल ते सरकारने करा करावं पण हे सगळं करत असताना इतर जे घटक आहेत त्यांच्या हिताची सुद्धा दखल करावी अशी मागणी आहे आणि ती मागणी आज याच्यातून दोन समाजात कतृता होणार नाही या पद्धतीनं ना सोडवावी असा मला असतो बीजेपी के वरिष्ठ नेता जो है वे आपकी बात है और हे कृष्ण करा, इसे करा।, इसे करा।, इसे करा। <laughs> कल नेता सुनते हैं किसने कहा है कि है और एक ने <laughs> <laughs> सुप्रिया ने कल कहा है। सुप्रिया कहा है। तो ने ऐसा कहा बीजेपी की बात हमारा सुनेंगे अरे हम इनके खिलाफ सुना लेते हैं नाही असं आहे ऑपोजिशनने त्याच्यामुळे सरकारने माहिती द्यावी हे सांगितलं एक हे सांगत असताना हे तरुण घुसले का त्याच्यामुळे काय होतं त्यांची काही मागणी होती का त्यांचा फास्ट कोणी का या गोष्टीची सुद्धा आम्ही माहिती घेतो आहोत याचा अर्थ याचा अर्थ त्यांचा काही दुखणं राहत असेल तर ते नजरअंदाज करून चालणार नाही त्यांनी जे काही काम केले ते चुकीचं आहे पण चुकीचं काम करायला तो उद्देश काय झाला त्याला काही गंभीर कारणं असतील səçilci sudan mənun şəxsəni gətirəcək haamsa rəzai kəsəm कहा सरकार कहाँ बदली बात ऐसी है कि सरकार जो कोई हुकूमत में बैठे है उनकी जिम्मेदारी है कि डेवलपमेंट के लिए ज्यादा ध्यान देने की आवश्यकता डेवलपमेंट नज़रअंदाज करके काम करेगी तो लोग जब उनको मौका मिलेगा तो सर्वात शिकायला असं की राष्ट्रवादीला ही जागा राष्ट्रवादीकडे होती आणि राष्ट्रवादीचे आमचे जे इथे स्थानिक सरकारी आहेत त्यांचे अर्ज या जागेच्या संबंधीचा आहे आमच्या सरकारांचा जो अर्ज आहे त्याच्यात आम्हाला लक्ष द्यावं लागेल याचा उद्या लगेच निर्णय झाला असं नाही पण आम्ही करू थँक्यू देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका